नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे दोन हजार एकशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे पाच हजार तीनशे पन्नास क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे दोन हजार दोनशे चाळीस क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आली आहे नऊ हजार सहाशे सत्याऐंशी क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये.